जिल्हाधिकारी रोहन घुगे यांचा चाळीसगाव दौरा, प्रशासकीय कामकाजाचा आढावा, निवडणूक पूर्वतयारीची पाहणी आणि औट्रम घाटातील वाहतूक व्यवस्थेचे निरीक्षण. चाळीसगाव जळगावचे नूतन जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी आज सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव तालुक्याचा सविस्तर दौरा करून विविध प्रशासकीय विभागांच्या कामकाजाचा आणि निवडणूक पूर्वतयारीचा आढावा घेतला. या दौऱ्यात त्यांच्यासोबत उपविभागीय अधिकारी प्रमोद हिले, तहसीलदार प्रशांत पाटील, डीवायएसपी विजयकुमार ठाकूरवाड, नगरपरिषदेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी आणि शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेळ यांच्यासह महसूल व पोलीस विभागाचे विविध अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दौऱ्याच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी तहसीलदार प्रशांत पाटील यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालय, चाळीसगाव येथे महसूल अधिकारी व कर्मचारी यांची आढावा बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी प्रत्येक अधिकारी व कर्मचाऱ्याने नेमून दिलेले कामकाज विहित मुदतीत पूर्ण करणे अनिवार्य असल्याचे स्पष्ट निर्देश दिले. विशेषतः शासकीय महसूल वसुलीवर भर देत योग्य नियोजन व प्रभावी उपाययोजना राबवून शंभर टक्के वसुलीचे उद्दिष्ट साध्य करण्याचे आदेश त्यांनी दिले. कामकाजात वेळबद्धता, अचूकता व उत्तरदायित्व राखण्यावर त्यांनी भर दिला. शासकीय जबाबदारी ठराविक कालमर्यादेत पूर्ण करणे ही प्रत्येक कर्मचाऱ्याची कर्तव्य भावना असायला हवी, असे मार्गदर्शन त्यांनी यावेळी केले. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी चाळीसगाव नगरपरिषद निवडणूक मतमोजणी प्रक्रियेच्या पूर्वतयारीचा सविस्तर आढावा घेतला. त्यांनी प्रत्यक्ष मतमोजणी स्थळाला भेट देऊन तेथील तांत्रिक बाबी, सुरक्षा व्यवस्था आणि कर्मचारी नियोजनाची पाहणी केली. भारत निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार मतमोजणी प्रक्रिया पारदर्शक, शांततापूर्ण व नियमानुसार पार पाडण्याचे निर्देश त्यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार प्रशांत पाटील व संबंधित यंत्रणेला दिले. मतमोजणी केंद्रावरील कडक सुरक्षा व्यवस्था आणि कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याबाबत त्यांनी पोलीस प्रशासनाला महत्त्वाच्या सूचना केल्या. दौऱ्याच्या अंतिम टप्प्यात जिल्हाधिकारी रोहन घुगे यांनी तहसीलदार प्रशांत पाटील व इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांसह जळगाव व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यांना जोडणाऱ्या औट्रम कन्नड घाटाची प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. घाटातील वाहतूक कोंडीची समस्या, रस्त्याची स्थिती आणि सुरक्षिततेच्या उपाययोजनांचा त्यांनी सखोल आढावा घेतला. घाटमार्गावरील वाहतूक सुरळीत व सुरक्षित ठेवण्यासाठी तसेच अपघातप्रवण ठिकाणी विशेष खबरदारी घेण्याचे निर्देश त्यांनी संबंधित यंत्रणेला दिले. वाहतूक पोलीस, नगरपरिषद आणि महसूल प्रशासन यांनी प्रभावी समन्वय राखून नागरिकांचा प्रवास सुलभ करावा, अशी भूमिका त्यांनी मांडली. पारदर्शक निवडणूक प्रक्रिया, सक्षम प्रशासन आणि सुरक्षित रस्ते व्यवस्था या त्रिसूत्रीवर आधारित प्रशासन राबविण्यासाठी जळगाव जिल्हा प्रशासन कटिबद्ध असल्याचा निर्धार या दौऱ्याप्रसंगी व्यक्त करण्यात आला. Gramastha live संपादक किसनराव जोरवेकर, बातमीसाठी संपर्क बबलू आहिरे, चाळीसगाव.